ले, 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 तू ले ले हरी का नाम, ले ले हरी का नाम, विठ्ठल पांडुरंगा.
हे बघा, या वर्षी एवढा मोठा खर्च केला, एवढा मोठा खर्च केलाय गावकऱ्यांनी. कुणासाठी केलाय? कुणासाठी केलाय हो राजूभाऊ? खर्च कुणासाठी केलाय?
गावासाठी.
बोला ना राव.
गावासाठी, गावासाठी.
गावासाठी. मंडप कुणासाठी? गावासाठी. अन्नदान कुणासाठी? गावासाठी. कीर्तन कुणासाठी? बरोबर आहे का नाही? कीर्तनात भजन कुणासाठी? गावासाठी. बोंबलायले कोण? मीच बोंबलायलो ना रे. तुम्ही नुसते असं बघायला माझ्याकडे. आता ज्यांना ज्यांना हात आहे, ज्यांना तोंड आहे त्यांनी म्हणायचं, आता टाळ वाजणार नाही, अजिबात काही वाजणार नाही. बस बसलेले मंडळी नाही का?
पांडुरंगा, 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 पांडुरंगा.
पांडुरंगा,
पांडुरंगा, पांडुरंगा, पांडुरंगा.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय.
राजाभाऊ, इमानदारीने सांगा, घरी आवाज असा असते का नाही? हा, तुम्हाला घरी तरी आवाज निघू देतात का असा? घरी असंच जसा कीर्तनात तसा घरी आवाज आहे का नाही? हा. कशा बघायला बघा ना माझ्याकडे.
सूर मर्दानो, सूर मर्दानो.
छत्रपतीच्या शूर मर्दानो, होऊ नका बेईमान, होऊ नका बेईमान. तुम्हाला, तुम्हाला शिवरायाची आण, शिवरायाची आण. जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी. हर हर महादेव गरजत उठलो धर्ममैदानी. परवा न केली आपल्या जीवाची शूर मावळ्याने. सैनिकांचे, शूरवीरांचे, सैनिकांचे, शूरवीरांचे व्यर्थ नाही बलिदान, व्यर्थ नाही बलिदान. तुम्हाला शिवरायाची आण, शिवरायाची आण. जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी. रयतेच्या या रक्षणासाठी उचलली तलवार. दुश्मनांना ठार करोनी केले बहु उपकार. केलेल्या त्या उपकाराची.